सगळा जेवढा सामान आहे तेवढं सगळं आटोप लावायचं आहे मला त्याच्यात. हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात सगळ्यांना आणि welcome back to my channel. आज सचिन पण घरी आहेत, खेळायला नाही गेलेत कारण तब्येत नाही बरी आहे आणि आज दोन दोन त्यांच्या मॅच आहेत. दर्श पण गेला आंघोळीला. आज रात्री जेवायला गेलो होतो, ओमबाईनी आणि राहुलनी पार्टी दिली होती. ओमबाईची ॲनिव्हर्सरी होती आणि राहुलला बेबी गर्ल झाली होती, तर त्याची त्याची राहिली होती पार्टी. तर ती मी आज पण जेवायला परत जायचं आहे माझ्याकडं आणि ओमबाईच्याकडं. त्याच्यामुळे आज दुपारच्या जेवणाचं आम्हाला टेन्शनच नाही आहे. रात्री बिर्याणी एकदम लय भारी झाली होती. कशी झालेली बिर्याणी? मस्त झाली होती ना, आणि मजा आली. बनवलेलं सचिनचा वेअरहाऊसच्या बाहेरच जागा मस्त आहे, स्पेस एकदम. तिथं दोनदा पण नाही, एकदाच केलेली ना, 31ची केली होती, मजा आलेली. पण आता ह्या वेळेस पण बरीच मजा आली आम्हाला सगळ्यांना. चहा दर्शनी सचिननी थोडी थोडी मॅगी खाऊन झाले आणि कालचा फलाफिल राहिला होता तर तोच. आणि आज आमचं काम आहे आमच्या फ्रीजला खाली करायची आहे, कारण आम्ही त्याला ओलेक्सवरती बेचली विकली हो मी. तर ती रविवारी येणार आहे, तो टोकन बिकन देऊन गेला आम्हाला. आणि आमचा नवीन फ्रीज ज्याची पूजा म्हणजे आल्यानंतर आरती वगैरे करून त्याला बाजूला ठेवली होती, कारण हा जायचा होता म्हणून. तर आता त्याला सेट करून ठेवतोय आणि जुना फ्रीज इकडे काढून ठेवतोय, म्हणजे तो रविवारी म्हटले संध्याकाळी येईन म्हणून, मग आपला तो रिकामा असला की तो गाडीत टाकून घेऊन जाऊ शकतो तो त्यासाठी. तर आजचा दिवस त्यासाठी आम्ही आज निवडलाय. सचिन पण आज खेळायला गेलेत नाही, तब्येत नाही बरी म्हणून. पण घरी असल्यावरती पण काही झोपता येत नाही, लवकर लवकर उठा चला. आता परत जेवायला पण जायचं आहे. पूर्ण फ्रीजलाच आता खाली करतं. त्या आंटीने पण दिलं नव्हतं ना. ते दोन आहे त्या आंटींनी सुट्टा आहे तो आपण गेलेले ते, त्याच्यावरती पण घाण पडतेच धूळ, आपण किती पण काढायला गेले तरी पण. पूर्ण आता फ्रीजच खाली करतोय. बंद केलायस त्याला? बंद करून ठेव.
हे बघ, हे बघ, हे इकडे इकडे इकडे, हे फेकायचं, हे सर्व एक्सपायरी झाले. हे पण लिंबू घेतले, हे पण लिंबू.
पाहिजे काय टाकतो?
असू दे.
काय आहे? हा घे, हा फेकून दे. मिरच्या हा पाहिजे.
नको पुढे.
हा मिरच्या, खोबरा हा त्याच्यातला काय? काकडी. हे कांदा. ठीक आहे ना?
फ्रीजवरचा सगळा सामान सचिनने काढला होता आणि आता मोठा टास्क म्हणजे फ्रीजच्या आतला सगळा सामान काढून जो काय आहे तो व्यवस्थित काढायचा होता. आणि मग काय काय गोष्टी एक्सपायर झालेल्या असतात, जसे की ज्यूस असतो, काही एकदाच्या खायच्या वस्तू असतात, दही कधी छोटेवाले ते काका कधी कधी आम्हाला देतात, मग कधी कधी विसरायला होतं की कारण इथे सगळं एक्सपायरी जास्त चालतो, लॉंग डेटचा नाही चालत. म्हणजे आपण हे दूध दही जो काही असतो क्रीम वगैरे त्या शॉर्ट डेटमध्ये आलेलं असतात. आता हे लबान वगैरे तर तेच सगळं आता हे आम्ही नाही, आम्हाला काकाने दिले होते सुट्टीच्या वेळेस, तर तेच होतं. कधी आता बरं नव्हतं त्याच्यामुळे त्याच्याकडे बघणं झालेलंच नाही जवळपास 2 आठवडे, कारण नाहीतर मग आम्ही दुपारच्या वेळेस कढी वगैरे करून पितो, कारण सचिनना पण कढी भरपूर आवडते प्यायला, दर्शला पण नाही मला पण. लबान असाच नाही प्यायला, आता गरमी तर गेले निघून, त्याच्यामुळे दुपारी लबान पिण्याचा काय असा प्रश्न येत नाही, पण कढी आम्ही सहसा बनवून पितोच दुपारच्या वेळेस. <clears throat> तर तेच, तर आज तो सगळा एक्सपायरी काय आहे काय नाही ते सगळं हे करत होतो. आंटी गेले होते त्यावेळेस घी दिलेला, तर तो सगळा बाजूला काढून ठेवला. तर हे सगळं चीज होतं, त्याच्यानंतर बटर, हा उमानी हलवा होता. तर पण आज जाऊ तेव्हा घेऊनच जाऊ तिकडे, ते लोकं खातात, आम्हाला एवढा काही लक्षात राहत नाही. आणि दुसरं काय ना, फ्रीजमध्ये सगळ्या गोष्टी गरमीमुळे गुळासहित सगळ्या ठेवायला लागतो, तर गुळाला पूर्ण बुरशी लागते, त्यासाठी हे गुळाचे डबे बिबे, त्याच्यावर ड्रायफ्रूट, या सगळ्याच्याच गोष्टी सगळ्या ठेवलेल्या होत्या. उमानी हलवा पण तिथंच होता तसाच, खजूर पण होते, कधी कधी काय स्वीट बनवलं तर त्यात टाकता नाही येतात. त्याचबरोबर हे ज्यूस पण, ज्यूस आम्ही दर्शला असे फ्रीजमध्ये आणून नाही ठेवत, ते काकाने दिलेले होते त्याच्यामुळे होते, ते पण चेक करतो. मी म्हटलं ना की आम्ही बरं नसल्यामुळे मग आम्ही कोणी काही लक्ष देत नाही आणि दर्शला पण मग देत नाही, ते लपून ठेवले होते एकदम वरती. तर मग ते पण सचिन बोलले की बघ यातलं काय एक्सपायरी आहे तर ते टाकून दे, नसतील ते ठेवून दे, नाहीतर मग जाऊ दे. यात छोटे बॉटल मिल्क पण होत्या, छोटे छोटे एकदम 100 मिलीच्या असतात त्या, त्यातली एक खराब झाली होती, डेट निघून गेली होती त्याची. तर फ्रेश मिल्कचा असंच असतो, त्याचबरोबर ज्यूस. मग तेच म्हटले की त्याचा फ्रेंड पण आता येत नाही, तर मग ते दोघंजणं खेळतात खेळतात फ्रीजमध्ये येतात, ज्यूस पितात आणि मग निघून जातात, किंवा क्रीम वगैरे खायची असेल तर ते. एवढा सगळा सामान काढलेला आहे, त्याच्यातून परत हा सेट करायचा आहे. जास्त करून काय नाही, मिल्क आहे, दही आहे, दूध, दही, सॉसेजच्या बॉटल असा जो काही एक्सपायर झालेला होता छोट्या मोठ्या गोष्टी त्यामुळे टाकून दिल्यात, नाही ठेवलाय. तो राहू दे, तो आपल्या ह्याच्यातला आहे,
कशातला आपल्या ह्याच्यातला तू काय ठेवला रे?
तो सॉसेस ठेवायला कामाला येतो. मला दर्श बसला इथं. आज क्रिकेट नाही खेळायला गेला माझा शोन पापडा नसा ना. हा शूज बीज काढून ठेवला नाही. मी तिकडनं धक्का मारू.
नाही थांब, इथे चाकता येतं. का?
नवीन फ्रीज आणून ठेवला आता. सॅमसंगचा आहे हा. याचे ना, हा इथं नाव आहे. हा किती 20 वर्ष वॉरंटी आहे ना, 10 वर्ष. काय बोलतात त्याला, कॉम्प्रेसरची. हा हाईटला आहे आणि हा आमचा जुनावाला फ्रीज आहे ना, हा हाईटला कमी आहे पण रुंदीला जरा जास्त आहे. कलर मस्त होता. ह्याच्यामध्ये आम्हाला काचेचा कलर नवीन ज्यात आहेत ना की ग्लासमध्ये जो असतो तसा, पण तसा नव्हता. हे असेच कलर कॉमन <laughs> सगळ्यांचे, राखाडी कलर, कारण या कलरने तो बोर झालेली आहे मी. सगळा जेवढा सामान आहे तेवढं सगळं आटोप लावायचं आहे मला त्याच्यात.
सगळे अरेंजमेंट केली होतं, जास्त काही सामान आहे नाही, जो होता तो ठेवला अरेंज करून. तर थोडा घ्यायचा आहे, कारण हे ज्यूस बिसलं ना, ते कंटेनर भेटतात ना छोटे, वाटत तेच घ्यायला लागतील, म्हणजे ते आपले त्याच्यामध्ये गेले का सेट होऊन जाईल अशा पद्धतीचे. बस जास्त काही दुसरं आहे नाही, जो होता तो ठेवला. आणि इथे एक चांगला आहे फ्रेश चिकन, मच्छी काय पाहिजे तो इथं आणून ठेवू शकतात. म्हणजे मार्केटमध्ये फ्रोझनचे वगैरे भेटतात स्लाइस वगैरे चिकनच्या तर. आणि इथे ह्याचा एक चांगला आहे, ह्याचा सगळा ऑपरेटिंग आतमध्ये दिलं आहे, टच आहे आणि दरवाजा ओपन राहिला तर लाईट हे होतं, साऊंड होतो. तर झाला आमचा फ्रीज एकदम अरेंज. भाजी संध्याकाळी आणायला जायचं आहे. 2 आठवडे तब्येत बरी नाही, त्याच्यामुळे आम्ही जास्त काही कुठे गेलेलो नाही. फोटो.